दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या एमआयडीसी ते शिरगाव आपटेवाडी नाक्यापर्यंत खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. रोज दुचाकीने ये जा करणाऱ्या कामगारांना देखील मोठमोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. या खड्ड्यांमुळे बदलापूरमध्ये विविध ठिकाणी मोठमोठे अपघात घडतायत. याकडे प्रशासनाचं मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिका आणि इतर राजकीय नेते येथे मोठ्या अपघाताची वाट पाहतायत का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. या खड्ड्यांमुळे अनेक लोकांना गंभीर आजारांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर खड्डे भरून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करतायत. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.